संविधान संविधान का नाही सांगायचं?
हो. हो ना.
आता ज्या मनीषा कायंदे तिथे बसलेले आहेत विधिमंडळामध्ये, ते संविधानाच्या जोरावरती आहे ना, मग ते संविधान तिकडे जाऊन का नाही सांगायचं?
बरोबर.
तुम्ही विधिमंडळामध्ये येऊन टाळ खुटतात, तिथे लोकशाहीची प्रेतयात्रा काढतात,
हम्म. बरोबर.
ते काय स्मशान आहे विधिमंडळ म्हणजे? मग तुमच्या जागा जेव्हा चुकतात, तुम्हाला लोकसभे लोकसभेमध्ये म्हणा किंवा विधिमंडळामध्ये म्हणा किंवा संसदेत म्हणा, कशासाठी पाठवलेलं आहे?
हम्म.
तुम्ही तिथे जर संविधानाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या, नीट पार पाडल्या संविधानानुसार, तर संविधान लोकांपर्यंत पोहोचेल ना.
हम्म. बरोबर.
तुम्ही ज्या पद्धतीने माकड चेष्टा करतात, माकड लीला करतात, उलट्या सुलट्या कोलांट्या उड्या मारतात, पक्ष बदल करतात स्वार्थासाठी, भीतीने तुरुंगात जाण्याच्या, हे जर होत असेल तर लोकांना वाटतं की हीच लोकशाही का?
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
मग ते खरी लोकशाही सांगण्यासाठी जिथे गर्दी आहे तिथे बोललंच पाहिजे, तिथे गेलंच पाहिजे.
बरोबर. हम्म.